हॅलो फ्रेंड्स, सहकार आयुक्त विभाग यांच्याकडून एक प्रसिद्ध पत्रक आलं आहे, त्याविषयी आपल्याला माहिती घ्यायची. जर आपण या परीक्षेचा फॉर्म भरला असेल, परीक्षा दिली असेल तर तुमच्यासाठी अगदी महत्त्वाचं आहे. तर लक्षात घ्या, सहकार विभागातील गट क संवर्गातील सरळ सेवेची रिक्त पदे भरण्याकरिता दिनांक सहा जुलै दोन हजार तेवीस रोजी प्रसिद्ध केलेल्या जाहिरातीस अनुसरून विहित मुदतीत अर्ज प्राप्त झालेल्या उमेदवारांची टी सी एसकडून विद्यार्थी मित्रांनो चौदा आठ दोन हजार तेवीस आणि सोळा आठ दोन हजार तेवीस रोजी ऑनलाईन परीक्षा घेण्यात आली. त्यानुसार सदर कंपनीकडून प्राप्त झालेल्या उमेदवारांची सहकार अधिकारी श्रेणी एक, सहकारी अधिकारी श्रेणी दोन, सहकार अधिकारी वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक श्रेणी दोन या पदांची विभागनीय तात्पुरती निवड सूची सहकार आयुक्त कार्यालयाच्या अधिकृत संकेतस्थळावर दिनांक बारा डिसेंबर रोजी प्रसिद्ध करण्यात आले आहे. सदर तात्पुरत्या निवड सूचीमधील उमेदवारांची कागदपत्रांची तपासणी दिनांक सव्वीस डिसेंबर ते एकोणतीस डिसेंबर या कालावधीत करण्यात आली होती. त्याचप्रमाणे समांतर आरक्षणांतर्गत पात्र ठरणाऱ्या उमेदवारांनी सादर केलेल्या प्रमाणपत्रांची तपासणी संबंधित प्राधिकरणाकडून करून घेण्यात आली. त्या अनुषंगाने सहकार विभागातील गट क संवर्गातील सहकार अधिकारी श्रेणी एक, सहकार अधिकारी श्रेणी दोन, सहाय्यक अधिकारी वरिष्ठ लिपिक व लेखापरीक्षक श्रेणी दोन या पदांसाठीची विभागनीय अंतिम निवड यादी सहकार आयुक्त कार्यालयाचे अधिकृत संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर लक्षात काय घ्यायचं आहे की अंतिम निवड यादी ती त्यांच्या साईटवर अपलोड करण्यात आली किंवा आपलं जे टेलिग्राम चॅनल आहे DnyanVandana Educator, त्याला जॉईन करा, ही यादी तुम्हाला प्रोव्हाइड केली जाईल. अंतिम निवड सूचीत निवड झालेल्या उमेदवारांचे नियुक्तीपत्र संबंधित विभागीय सहनिबंधक सहकारी संस्था यांच्या कार्यालयामार्फत निर्गमित करण्यात येतील. तसेच सदर परीक्ष पदांची प्रत्यक्ष यादी लवकरच या कार्यालयाच्या संकेतस्थळावर देखील प्रसिद्ध करण्यात येणार आहेत. म्हणजे थोड्यात काय आता जे नियुक्त झाले त्यातले बरेचसे लोक जॉईन करणार नाही, तर मग जी वेटिंग लिस्ट आहे ती देखील लवकरच या ठिकाणी अपलोड करण्यात येणार आहे. तसेच लक्षात घ्या, आपण जर इ-, इतर एक्झामसाठी जर तयारी करत असाल आणि आपणाला सामान्य ज्ञानसाठी Question Bank पाहिजे असेल तर आपल्याकडे उपलब्ध आहेत. नाईंटी नाईन रुपीजमध्ये तुम्हाला चार हजार मल्टिपल चॉईस क्वेश्चन भेटणार आहेत. प्रश्न आणि उत्तर लगेचच दिलं आहे, जेणेकरून रिव्हिजन करायला तुम्हाला फायदा होईल. यामध्ये राज्यघटना, इतिहास, भूगोल, समाजसुधारक, अर्थव्यवस्था आणि मिक्स सामान्य ज्ञान असे प्रश्न आपण प्रोव्हाइड केले आहेत. ज्याही विद्यार्थी मित्रांना पाहिजे असेल त्यांनी त्र्याण्णव छप्पन्न पंचवीस साठ सदतीस यावर व्हॉट्सअप करा आणि परचेस करा. तसेच चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेचच सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. Thank you.